जे लोक आज माझ्यावर आरोप करतायत ना फक्त राजकारणासाठी, त्यांनी या मुलांच्या घरी जावं आणि विचारावं काय परिस्थिती होती त्यांची.
काय परिस्थिती त्यांची.
आम्ही नावागावासाठी करत नाही, इमेज वाढवण्यासाठी करत नाही, आमच्या धर्माचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही करतो.
आमच्या धर्माचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही करतो.
पाकिस्तानचा क्रिकेटमध्ये मॅच जिंकल्यानंतर फटाके वाजवणारे नको मला इथं. काही केस असे आहेत, एक नववीतली मुलगी आहे, नववीत शिकणारी मुलगी आहे, त्या नववीत शिकणाऱ्या मुलीला पळून नेलं होतं त्यांनी.
हं.
काही बंधन आहेत मला नावं सांगायला. नववीत शिकणाऱ्या मुलीला पळून नेलं होतं. काय परिस्थिती असेल त्याच्या आईवडिलांची, त्यांच्या कुटुंबाच्या आईवडिलांची? अशा किती सांगू तुम्हाला ज्या उघड उघड येऊन सांगतायत ना मला. जे लोक आज माझ्यावर आरोप करतायत ना फक्त राजकारणासाठी, त्यांनी या मुलांच्या घरी जावं आणि विचारावं काय परिस्थिती होती त्यांची, कशा परिस्थितीमध्ये आमच्या तिथल्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी त्या मुलीला घेऊन आलेत, त्या कुटुंबाला आधार दिलाय. आम्ही नावागावासाठी करत नाही, इमेज वाढवण्यासाठी करत नाही, आमच्या धर्माचं कार्य आहे आणि त्याच्यासाठी आम्ही करतो. ही परिस्थिती आज मी जर म्हटलं असतं या बाकीच्यांसारखी की हे मला मतदान पाहिजे, आपण कानामागं टाका, उद्या ही परिस्थिती माझ्या कुटुंबात पण येईल, त्यावेळेस काय करायचं? हे आरोप करणाऱ्यांनी एकदम याला राजकीय हेतूने न बघता आपल्या अस्तित्वाच्या हेतूने पाहावं, आपल्या पुढल्या पिढीच्या अस्तित्वाच्या हेतूने पाहावं. माझ्या कुदळवाडीचा त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या राहणीमान उंचावलं पाहिजे, हे हेतून केलेली कारवाई आहे ती ती सुरक्षित राहिली पाहिजे, हे हेतून केलेली कारवाई आहे मी ती. माझी इंद्रायणी नदी स्वच्छ राहिली पाहिजे, त्याच्या हे हेतून केलेली कारवाई आहे मी ती. टाळगाव चिखलीला जो सांप्रदायिक वारसा आहे तो टिकावा, तो अखंडपणे राहिला पाहिजे, या हेतून केलेली कारवाई आहे ती. पाकिस्तानचा क्रिकेटमध्ये मॅच जिंकल्यानंतर फटाके वाजवणारे नको मला इथं, पाकिस्तानच्या घोषणा देणारे लोक नको मला. माझ्या परिसरातल्या नागरिकाला इथं राहिल्यानंतर त्याला वाटलं पाहिजे या देशात, या राष्ट्रात राहताना मी सुरक्षित आहे, या राष्ट्राचा नागरिक म्हणून मला पंतप्रधान मोदीजींनी जो शब्द दिला आहे, अमित भाई शाहनी जो शब्द दिला आहे, जो देवेंद्र भाऊंनी शब्द दिला, त्या शब्दाला अनुसरूनच इथं मला सुरक्षा मिळते.
हं. ओके.